Audio Jungle.
हरिश्चंद्र दहाघाने यांच्या सामाजिक बांधिलकीविषयी आपण आज त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल?
समाजाचं काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच मी या महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा या संघटनेमध्ये जेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष, नागपूर विभागाचे अध्यक्ष आदरणीय जगदीशजी वैद्य यांच्या नेतृत्वामध्ये, तसेच आमचे युवा आघाडीचे नागपूर जिल्हा अध्यक्ष आदरणीय पुष्करभाऊ डांगरे यांच्यासोबत मी जेव्हा काम करतो आहे, मला खूप आनंद होतो त्यांच्यासोबत काम करायला. आणि जे काम आहे आम्ही या नागपूर जिल्ह्यामध्ये सतत करत असतो आहे आणि त्याचा मला आनंद होतो आहे आणि यापुढेही हे काम मी करणार आहे.
या उपक्रमाअंतर्गत असे विदर्भस्तरीय काही उपक्रम आपण केलेले आहेत का?
हो, विदर्भामध्ये जसं आता आम्ही एखादे रक्तदान शिबिर असे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे. या अगोदरच्या करोना कालावधीमध्ये अनेक दुर्बल घटकांना आम्ही मदती केलेल्या आहेत.
मला काय वाटतं की या सगळ्या बाबींवर प्रकाश टाकणारा किंवा तुम्ही जे काही कार्य करीत आहात गेल्या 10 वर्षापासून, 20 वर्षापासून, तुमचा जो काही पाठीराखा बंधू आहेत किंवा सगळे आप्तेष्ट, या सगळ्यांचा लेखाजोखा कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न करणार आहात का किंवा यापूर्वी केला आहात का? अशा प्रकारची कुठली स्मरणिका आपण काढणार आहात का?
हो, नक्कीच काढू, कारण ते एक स्मरणामध्ये राहील यासाठी ती स्मरणिका मी नक्कीच काढणार आहे. याबाबत आमचं कार्य सुरू आहे.
नक्कीच आपल्या पुढील कार्यास शुभेच्छा.
Thank you.
त्यांचा शैक्षणिक कार्याचा जीवनप्रवास जाणून घेतला. त्यानंतर ते आपल्या पुढील आयुष्यात समाजाशी कसे बांधील राहणार आहेत तेही त्यांनी आपल्या या मुलाखतीत सांगितलंय. बिनधास्त न्यूजसाठी राहुल पाटील, नागपूर.